नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. टिटवाळ्यातील बल्याणी प्रभागात तब्बल दीड कोटीच्या निधीतून विविध महत्त्वपूर्ण विकास कामांचे भूमिपूजन शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते पार पडले. माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी या कामांसाठी पाठपुरावा केला होता. उंभरणी गाव येथे गटार व पायवाट तयार करणे.
कल्याण टिटवाळा येथील बल्याणी प्रभागात आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते प्रभागातील विविध विकास कामानिमित्त भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. कल्याण टिटवाळा बल्याणी या प्रभागात शिवसेनेचे आमदार श्री विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून दीड कोटी रुपये देण्यात येणार असून न झालेल्या विकास कामाला चालना देण्यासाठी या कामाचे भूमिपूजन आमदार श्री विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस माजी नगरसेवक श्री मयूर पाटील यांनी या कामांसाठी जो पाठपुरावा केला होता त्याबद्दल आमदारांकडून कौतुक करण्यात आले. या विकास कामांमध्ये उंभरणी गाव येथे गटार व पायवाट तयार करणे, कासिम गुजर ते एजीआर स्कूलपर्यंतचा सिमेंट काँक्रीटचा रस्ता तयार करणे, बल्याणी परिसरात रस्ते व गटार बनवणे, तसेच सावळाराम पाटील नगर परिसरात काँक्रीटचा रस्ता तयार करणे याकरता श्रीफळ फोडून भूमिपूजन करण्यात आले. हा प्रभाग भौगोलिकदृष्ट्या मोठा असल्याने या प्रभागातील विकास कामे रखडली होती. आमदारांच्या व महानगरपालिकेच्या माध्यमातून निधी मिळून या विकास कामांना चालना मिळाल्यामुळे माजी नगरसेवक श्री मयूर पाटील यांनी आमदारांचे व महानगरपालिका प्रशासनाचे आभार मानले. तसेच आमदार विश्वनाथ भोईर यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना रखडलेल्या विकास कामांबद्दल जबाबदार धरत त्यांच्यावर ताशेरे ओढले. पुरेसा निधी मिळत नसल्याने हवा तसा विकास या ठिकाणी झाला नाही. प्रभागाचा विकास या आधीच व्हायला पाहिजे होता. लाडकी बहीण योजनेमुळे शासनाच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडल्याने पुरेसा निधी मिळत नाही. त्यामध्येही आमच्या नगरसेवकांनी प्रशासनाशी भांडून निधी मिळवला. आमचे नगरसेवक कधीही शांत बसत नाहीत, ते सदैव कार्य करत असतात, अशा पद्धतीने त्यांनी शिवसेनेच्या नगरसेवकांचे कौतुक केले. या कार्यक्रमाच्या वेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक तसेच स्थानिक नगरसेवक उपस्थित होते.
भूमिपूजन आहे, अ, ज्यामध्ये रस्त्यांची संख्या जास्त आहे, काय?
नाही, इकडे हा प्रभाग एकतर फार मोठा आहे भौगोलिकदृष्ट्याने आणि बराचसा फंड मयूर शेठ पण आणतात, मी पण देतो, परंतु एवढा मोठा परिसर असल्यामुळे फंड अपुरा पडतो हे नक्की आहे. म्हणजे आज मला वाटतं एकूण चार उद्घाटनं आहेत बल्याणी प्रभागामध्ये आणि सर्व महत्त्वाचे, जिथे आवश्यक आहे तिथले रस्ते आपण घेतलेले आहेत. तर पश्चिम मतदारसंघामध्ये आता ठीक आहे, मी आमदार फक्त आहे, नगरसेवक नाही, पण आमचे नगरसेवक कुठेही कमी नाही. आता ह्या चारमध्ये माझा फक्त एकच फंड आहे, पण बाकी दोन फंड आहेत, पण बाकीचे दोन यांनी महापालिकेतनं भांडून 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 आणले. म्हणजे नगरसेवक आमचे गप्प बसलेले नाही. जे दुसऱ्या पक्षाचे नगरसेवक किंवा इतर नगरसेवक जे गप्प बसलेले आहेत तसा विषय आमच्या पक्षामध्ये अजिबात नाही. ते सतत कार्यरत असतात, सतत त्यांच्या शाखा ऑफिस चालू असतात.
आणि पब्लिकला देणं असतं त्यांचं, त्या हिशोबाने ते बिचारे महापालिकेत आयुक्तांशी वगैरे भांडून हा निधी पाहिजे तो निधी पाहिजे. पण ठीक आहे, आता नगरसेवक त्यांचं हे नसल्यामुळे त्यांना निधी थोडा कमी भेटतो. आणि माझं तुम्ही बोलता तुम्हाला माहितीच आहे, लाडक्या बहिणींमुळे वगैरे शासनाच्या तिजोरीवर पण थोडा भार आहे, त्यामुळे पण येणाऱ्या काळामध्ये हा प्रभाग जो आहे, आता जो रस्त्याचा विषय मयूर शेटनी सांगितला, हा आम्ही आधी हातात घेऊ आता, कारण खरोखर येताना मी बघितलं गाडी चालत नव्हती व्यवस्थित, तर हा हाती घेणार, कारण उंबरणीवाले पहिल्यापासून आमच्या पाठीशी आहेत शिवसेना पक्षाच्या, पण त्यांना हवं तसं आम्ही डेव्हलपमेंट दिलेली नाही, ती ह्या येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये पूर्ण केली जाईल.
अ, सर, कल्याण डोंबिवली तुमचा प्रवास आता झाला आहे कल्याण टू टिटवाळा, तर तुमचा काय अनुभव आणि तुम्ही काय सांगणार अधिकाऱ्यांना, काय बोलणार?
कसं आहे माहिती आहे का, ठीक आहे ते कारण देतात आपल्याला पाऊस पडतो, पाऊस थांबत नाही, आम्ही काम कसं करणार. पण तुम्ही जर तुम्हाला काम करता येत नाही तर तुम्हाला त्या अधिकारावरती बोलवलं कोणी? तुम्ही सर्व तज्ज्ञ लोक आहेत ना. ठीक आहे, माझ्यासारखा मयूर शेठ किंवा इथले गाववाले जे आहेत तेच एका सांगतात इथे हे रस्ता करा, आम्हाला माहीत नसतं की पावसामुळे होत नाही, प्लांट बंद असतात, पण ह्या अधिकाऱ्यांना माहिती असतं ना पावसाळ्यात रस्ते खराब होणार ही दरवर्षीची आहे. आणि सर्वात जास्त शोकांतिका ही कल्याण पश्चिमची आहे. आता तुम्ही आले असाल तर बघितलं असेल, मौन्याचा जो हे सोडला आपण ब्रिज सोडला तर तिथून मला यायला अर्धा तास लागला. आता शेठ फोन करतात या ना या ना, मी बोला अरे गाडीच चालत नाही तर मी कशा पद्धतीने येणार. तर अशा पद्धती ह्याला पूर्णपणे अधिकारी जबाबदार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं कसं माहिती आहे का, त्यांना आपण सांगायला गेलो ना तर त्यांना असं वाटतं हां याला काय माहिती आहे, ह्यो आपल्याला शिकवतो. तर हे जर त्यांचं ते तसंच असलं ना तर मग एक दिवशी आहे आमची शिवसेना स्टाईल, मग बघू आम्ही, मग जनतेला हे त्रास होत असेल तर मग आम्ही नाही सहन करणार.
Thank you.
ऐंशी टक्के कामं जे अंतर्गत कामं आहेत हे ऐंशी टक्के कामं पूर्ण झालेले आहे असा माझा दावा आहे. कारण आपण मुख्य रस्ते बघतो, कल्याणपासून टिटवाळ्याला येण्यासाठी कसरत करावं लागते. जे जुने रस्ते आहेत त्यांच्यावर आतापर्यंत आपण बघतो बघतो त्यांची डागडुगीच होत असतो. उन्हाळ्यात आपण बघतो डागडुगी झाल्याच्या नंतर चकाचक असतात, परंतु एक पाऊस पडला तर त्या रस्त्यांची चालन होऊन जाते. प्रथमतः मी प्रशासनाला एवढंच सांगेल की जे ठेकेदार आहेत, जे असे निकृष्ट कामं करतात त्यांना ब्लॅकलिस्ट करा. दरवर्षीचा हाच प्रॉब्लेम आहे. आणि पोटहोलमध्ये आपण बघतो खड्डे भरा, एक पाऊस पडला तर परत ते खडी वाहून जाते, परत दुसऱ्या दिवशी गाडी घेऊन येणार, परत भरणार. म्हणजे नुसतं बिलं काढायची कामं या प्रशासनाकडून चालू आहेत. आणि कल्याणमध्ये आपण बघतो बहुतांश भागामध्ये सी सी रस्ते झालेले आहेत, कंप्लीट झालेले आहेत, तरी पण दरवर्षी जो खड्डे भरण्यासाठी जी तरतूद केली जाते ती तेवढीच केली जाते.
ती का असं? दहा वर्षापूर्वी पण तेवढंच होतं, पाच वर्षापूर्वी पण कुठं तेवढंच होतं आणि आज पण तीच तरतूद आहे.
आज भूमिपूजन जे झालं आहे, कधीपर्यंत काम पूर्ण होईल?
आज माझ्या प्रभागामध्ये माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांच्या आमदार आमदार निधीतून व कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या प्रशासनाकडून इथे निधीची उपलब्ध करून दिली आणि आज माननीय आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या हस्ते या चारी कामाचे उद्घाटन झाले. उंबरणी येथील जी मोठी समस्या होती गटाराची आणि पायवाट्याची त्या परिसरामध्ये, कोलीवाडा परिसरामध्ये, तेथे वीस लक्ष निधी उपलब्ध करून आज त्या कामाचा नारळ फुटलेला आहे, त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि येत्या पंधरा दिवसामध्ये हा काम मार्गी लागणार. तसेच काशिम गुजर यांच्या ऑफिसपासून ते एजीआर स्कूल या रस्त्याची सुद्धा दयनीय अवस्था झाली होती. हजारो विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकत आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी जाण्यासाठी रस्ता उपलब्ध होत नव्हता. त्या पालकांची तेथील मागणी होती. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते जगपती पाकुर्डे, मुन्नाजी रईस यांच्यामार्फत ही मागणी केलेली होती. त्यासाठी आज माननीय आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्यामार्फत तेथे त्वरित पन्नास लक्ष निधी त्यांच्या आमदार निधीतून उपलब्ध करून दिली. त्याचा उद्घाटन सोहळा आज माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते तिथे नारळ फुटलेले आहे आणि येत्या पंधरा दिवसामध्ये हा हा काम सुद्धा मार्गी लागेल. तसेच बल्यानी बल्यानी नाका मस्जिद परिसरामध्ये अर्धवट रस्ता राहिलेला होता, सीसी रस्ता आणि गटारे, त्या कामासाठी सुद्धा पंचवीस लक्ष निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या कामाचा सुद्धा नारळ फुटलेला आहे आणि तो काम पण मला वाटतं येत्या गणपतीच्या आधी गटरचं काम केलं जाईल आणि नंतर तलावाकडे जाणारा एक तो एकमेव रस्ता आहे, त्याच्यामुळे सीसी रस्त्याचं काम मला वाटतं गणपती विसर्जन झाल्याच्या दोन तीन दिवसाच्या नंतर तो चालू होईल. तसेच सावळाराम पाटील नगर येथे सुद्धा रस्त्यांची परिस्थिती गंभीर होती. ते रस्त्यांची समस्या मोठ्या प्रमाणात आमदार महोदय यांच्यामार्फत सोडवण्यात आलेले आहे व आज तेथील रस्त्यांना माननीय आमदार महोदय यांच्याकडून पन्नास लक्ष निधी त्यांच्या आमदार निधीतून उपलब्ध करून दिलेले आहे आणि त्याच्या काम कामाचा नारळ सुद्धा आता थोड्यापूर्वी माननीय आमदार महोदय यांच्या मार्फत नारळ फुटलेला आहे आणि येत्या पंधरा दिवसात हा सुद्धा काम मार्गी लागेल आणि मला वाटतं या येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये चारही कामं मार्ग लागतील मार्गी लागतील आणि अजून तुम्ही बघा बघाल जी कामं अजून मार्गी लागणार आहे त्या परत तुम्हाला त्या कार्यक्रमासाठी <laughs> आमचे काय प्रसारित करण्यासाठी आम्ही तुम्हाला बोलू. तसेच इथे आज प्रभाग क्रमांक अकरा बल्यानी व शिवसेना व मयूर पाटील फाउंडेशन व कृष्ण हॉस्पिटल आणि जय श्रीराम सेवा संस्था यांच्या प्रयत्नाने इथे सर्व परिसरातील नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिरचं आयोजन करण्यात आलं होतं. आतापर्यंत इथं हजारो संख्येतील लोकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. आत्ताच माननीय आमदार महोदय यांनी सर्व परिस्थिती आपणास सांगितली की जे डॉक्टर असतात, जे डॉक्टरांकडे आपण जातो ते दोन दोन तीन तीन हजार फीज घेतात, परंतु सामान्य नागरिकांना हे परवडणारं नसतं. त्यासाठी जे नामांकित डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांनाच आपण या शिबिर महाआरोग्य शिबिराला बोलवून येथील सामान्य नागरिकाला ते आपण न्याय देण्याचा प्रयत्न आपण या महाआरोग्य शिबिरातून केलेला आहे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.